नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वार्ड क्रमांक सहा मधील महेंद्र शिवारामध्ये या ठिकाणी जे जमलेले नागरिक आहेत यांची समस्या आपण जाणून घेऊया. सर, काय सांगणार तुमच्या वार्डामध्ये जी समस्या आहे त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया असणार?
समस्या अशी आहे, सुविधा प्रयोजन पासून तर एस आर पी पंपापर्यंत दोघं बाजूला गटार आणि पेवर्स ब्लॉक बसवण्याचं टेंडर मंजूर होतं, परंतु ते टेंडर कोण खाऊन गेलं का कोण पळून गेलं ते आजपर्यंत पब्लिकला माहीत पडलेलं नाही. तर ते आज उजेडात यायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
सर, कोणाच्या नावाचं टेंडर होतं आणि ह्या कामासाठी कोणी निधी वगैरे केला होता?
तर हे आमदार फारुख शाहचं काम होतं. हा सुरत नागपूर नॅशनल हायवे अजूनही आपण पीडब्ल्यूडीच्या अंडरमध्ये येतो आहोत. हे काम महापालिकेचं नव्हतं, हे फारुख शाहचं काम होतं. फारुख शाहचं काम बी एस पाटील म्हणून ठेकेदार आहे, त्याने घेतलेलं होतं. तर बी एस पाटीलने रोडच्या त्या बाजूला गटार बनवली आणि फुटपाथ पण बनवले. हा रोड बनवला आणि ह्या बाजूचं गटार आणि फुटपाथ जवळजवळ पाचशे मीटरची गटार आणि फुटपाथ तो खाऊन गेलेला आहे. आजपर्यंत त्याला कोणी विचारणा केली नाही, काही नाही.
हजार मीटरच्या आसपास आहे.
आम्हाला माहिती पडलं की याचे बिल पण पास होऊन गेलेले. मग बिल जर पास होऊन गेले, आम्हाला आजपर्यंत वाटत होतं गटार होणार आहे होणार आहे. सगळ्या लोकांनी तिथे थांबून ठेवलेलं आहे काम की कोणी भर केलेली आहे, कोणाच्या पायऱ्या तोडून टाकलेल्या आहे, सगळ्या लोकांनी जिने काढून ठेवून दिलेले आहे. पण ग- गटारीचं कामच अजून होत नाहीये आणि पेवर फुटपाथ पण बनवला जात नाही.
तुम्ही या संदर्भात पत्रव्यवहार केला होता का?
नाही, ते आम्ही तर कोणालाच काही सांगितलं नाही.
संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली?
आम्ही सामान्य नागरिक, आम्हाला वाटलं ठेकेदार नंतर करणार असेल, पण आता आम्हाला माहिती पडलं जेव्हा पुढचं काम सुरू झालं ते एपी तनेजांनी काम घेतलेले. मग ते एपी तनेजांना आम्हाला वाटलं ते बनवतील गटर. काल त्यांच्याशी बोलणं झालं, ते म्हणे आमचा काही संबंध नाही, हे बी एस पाटीलचं काम होतं, तो करेल हे काम.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता काम झाले नाही असं म्हणून या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाचे देखील अध्यक्ष या ठिकाणी बाप्पू बागुल आले. सर, काय सांगणार, सुविधा जर मिळत नसेल नागरिकांना तर आपली प्रतिक्रिया काय असेल? साक्री रोड परिसरामधील हे सांगतायत हजार मीटरच्या अंतर्गतची जी गटार आहे काही ठेकेदारांनी हडप केली आहे, काय प्रतिक्रिया असणार?
मी स्वतः साक्री रोडवर राहतो. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून संपूर्ण पदाधिकाऱ्यांकडे या नागरिकांनी जी तक्रार केलेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने बी एस पाटील हे जे कॉन्ट्रॅक्टर आहे या कॉन्ट्रॅक्टरांनी किती कोटी रुपयाचा हा व्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता प्रयाग हॉस्पिटल तिकडची जी काही लाईन आहे त्या तिकडच्या लाईनीला फेअर ब्लॉक देखील बसवलेले आहेत. म्हणजे काही ठिकाणी फेअर ब्लॉक बसवलेले, काही ठिकाणी नाली बनवलेली आहे आणि इकडच्या साईडला कुठल्याही प्रकारची नाली आपल्याला दिसत नाही आणि फेअर ब्लॉक देखील दिसत नाही. म्हणजे याचा अर्थ संगनमताने या ठिकाणी जो काही अधिकारी असेल, म्हणजे त्यांच्यावर अधिकारी नेमलेला असतात, त्या उपविभागीय अधिकारी असतील, इंजिनियर असतील, यांच्या संगनमताने हे संपूर्ण पैसे खाल्ले गेलेले असतील, बिलं देखील काढले गेलेले असतील अशी नागरिकांची तक्रार आहे. परंतु दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून मी इथं सांगू इच्छितो, जर चार दिवसाच्या आत आम्हाला संपूर्ण पत्रव्यवहार करून जर उत्तर मिळालं नाही, बिल कसं काढलं गेलेलं आहे आणि काम न झालेल्याचं जर बिल काढून घेतलेलं असेल बी एस पाटलांनी किंवा त्या अधिकाऱ्यांनी, तर आमच्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित व्यक्तींवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, फ्रॉडचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर तसं झालं नाही तर सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यालयासमोर आम्ही जन आंदोलन त्या ठिकाणी उभं करणार आहोत.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी महेंद्र शिवारातील नागरिक या ठिकाणी अ, वंचित झाले आहेत. काय गटारीचं अ, अ, काम होतं ते गटारी देखील झालं नाही. निधी मंजूर आला. पीडब्ल्यूडीच्या काही अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी या ठिकाणी भ्रष्टाचार केला असा आरोप या महेंद्र शिवारातील नागरिकांचं म्हणणं आहे. आणि दक्ष पत्रकार संघाचे बापू बागुल यांनी देखील आता या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. जर चार दिवसाच्या आत हे काम झालं नाही तर या- या अधिकाऱ्यांवर, या संबंधित ठेकेदारांवर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.